आब्याचा अगोदर पाच रुपये देतात रे.
मी कधी
आब्याच्या आबान सकाळी देतात पाच रुपये.
काय करायचं पाच रुपये
जरा घेतलं तर मागून तर काय अरे काय कशाला का माहिती बाप तुला कळत नाही कशाला घेतो ते?
उसना कशा लागल? हा उठावं काम आहे माझं.
कसं उठायचं मला कळलं नाही. तू सांगते उठायचं. मी आधी उठायचं मला सांग.
मी उठवतो, हा देतो उठ.
उठू म्हणतोस
टोपी पडली होती ह्या ह्या आडी.
काम माझा राग येतो. कशी घालायची पण माहिती नाही.
मग आणलीच कशाला ती?
कशी घालू
नको उलपाट का
मग ही अशी चालते काय?
चालते.
बरोबर. ते काय करायचं तुझ्या
मी होय मी आलोय काम आहे म्हणून माझं.
मी चालू तुझी जरा
बस ते नव्ह, हे गावाचं नाव काय?
मला काय माहिती असं
मला इथं इथं शहरातोस.
माझ्या गावामध्ये मित्र झाला की मला काय माहिती.
मग गावाचं नाव काय? तुला तर माहित नाही तर या गावात राहतोस कशाला मग?
अरे मग पाच पाच रुपये देतात प्रत्येक जण.
म्हणून गावात राहतोस?
ह्या काही त्या काही सात पाच रुपये चार रुपये पाच पाच रुपये देतात.
हा किती रुपये?
पाच पाच रुपये.
काय करा?
आणि काय करतात इथनं वरती गेलं की असं जायचं तसं जायचं आणि पाच रुपये घ्यायची.
पाच रुपयाची घ्यायची
पिशवी पिशवी पाऊस म्हणजे व्यवस्थित गेलो बाबा.
पाऊच. हा व्यवस्थित
आपला विषय नाही.
बघा.
ते ना तू काय करायला?
मी मी पिक्चर हे काढणार आहे.
हा कोणता आणि का तुझं पिक्चर
ते कुठला तरी काढतो खरं. काय आहे मला इथं ऑडिशन घ्यायची आहे पिक्चरची.
कसली घेतोस?
कसली घ्यायची म्हणजे?
घेतोस होय का मग मी मी जातो का तुला?
होय चालतो तर धडपाडा लागला तिच्या बरा त्यानं काय मला कळेना झाले. तुला कसा चालवून घ्यायचा आणि काय
मला मी दोन पावलात चालू म्हणे गाव हजर गाव हजर
काय करताय काय सरळ स्पष्ट बोल.
गाव हजर रे.
आधार आहे ए मग नाद गोळा काम आहे.
हा हजर. मग आपला विषय नाही बघणार तू दोन पावलं टाकू काय?
दाखव.
पाऊस जरी लागतोय रे तर मला काय माहिती पाऊस जर कसा लागतोय रे?
मला माहित आहे ते कसा लागतोय तो.
असं तुझं बघ की पाऊल इकडे ढकलून बघणार तिकडं कोशावर ढकल की इकडल्या तिकडल्या मग कोण ढकलणार दुसरं कोण आहे का?
तो ढकलू मी ढकलू तुला तर कळणार तर पण मला सांगतो ते
बघतो जमतंय का नाहीतर कोणाला बोलू?
बघ तिकडे.
माझ्या पटाला बोलवा पाहिजे ढकलायला.
हा
माझ्या पटाला
त्याला तर बोलू बोलू बोलू.
मग गौऱ्या पटाला बोलू. तो कोपऱ्याला बसले बघत
ए ही की का त्याला उत्तर
दिसत नाही माझी म्हणा आणि काय करू म्हणलं.
लाईट मारूया का त्याच्या?
चालते चालते ते नाही काय डायला मला आहेत का नाही ते
हा हे डायलॉग आहे की तू करणार काय सरळ सांग.
ते पट्ट्या सगळ्या यायला करते.
असा समोर उभा माझ्या.
कुठल्या साईडला ह्या का त्या साईडला इकडं हो म्हणतो.
होय तिथं होय तिथं. हा हो
असं जरा पाऊस जर लागते अजून पण
अजून मी असू द्या उभा.
ती लाईन कोण लावत नाही वाटतंय.
हा त्याला बाहेर त्या का लाव ते हे करतोय बघ.
बिल भरायला नाही काय? दिसत नाही दिसत नाही. सुशांता जरा लावशील तर बरं होईल जरा.
दिसत नाही मला पुढे काय मला.
तुला कशाला दिसायला पाहिजे पुढचं?
अरे माणसाला दिसत नाही, मी कसा दिसतो रे?
हा, हुशार आहेस.
आपला विषय नाही, आपला विषय पंपा आहे.
कुठल्या?
मला काय माहिती? तुम्हाला काय तुला सांगा माझी.
मी डायलॉग सांगू?
सांग तुला सांग.
काय म्हणणार?
तू काय सांगणार ते म्हणणार मी.
असं आहे होय ते.
मग कसं?
काय म्हणायचं सांगू?
हा, सांग सांग.
ए लक्ष्मणा.
हा, कुठला देव पाटल्याचा काय?
अरे पाटल्याचा जाऊन बोलून आता मुंबईत उद्या.
अरे मुंबईला कामावर आहे मी.
नाही बरोबर.
मी बिहारी आहे, बिहारी.
हे बिहारी बरं ते असू दे, तो लक्ष्मण.
मग कुठला?
रामाचा भाऊ लक्ष्मण.
हा, तो आहे. हा, बोल पुढे.
कुठला राम?
आता मला कसं माहिती आता राम कुठला राम आहे?
तू माहीत आहे का मला?
कुठला कुठला झाला तर?
काय म्हणतो मी?
मला काय माहिती? तू सांगा.
हे वाक्य सांगतो रे.
सांग सांग एकदा सांग.
हे लक्ष्मणा, उचलतो बाकी मारत्या रावणाला म्हणायचं.
हा. कुठला बागा तो आणि
बाण ते म्हण, तुम्ही सांगितलं नुसतं बाग कशाला पाहिजे तुला?
तुझा असं तुम्ही आणि काय करायचं मग?
बरं काय नाही काय म्हणतो.
हलका आहे.
हलका आहे.
कसं म्हणायचं मला कळलं नाही. एकदा सांगतो का?
आणि सांगू?
सांग सांग.
शेवट सांगा.
एकदाच सांग.
माझा रेडिओ एकदा बोलतोय.
शुद्ध सांग, शुद्ध.
शुद्ध सांगू?
तुझं बाबा तुझं हा, कसं?
ए लक्ष्मणा.